नमस्कार मित्रांनो, आता फडणवीस यांचे उट्टे काढत आहेत. ठाकरेंच्या खासदारांचे शिंदे फडणवीस यांच्या बाबत खळबळजनक दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या 40 आमदारांनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांची साथ सोडत भाजपाशी हात मिळवणी केली होती. त्यानंतर शिंदे यांच्या 40 आमदारांच्या विरोधात शिवसेनेचे उद्धव ठाकरे खासदार संजय राऊत यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. अशातच आता संजय राऊत यांनी आणखी एक खळबळजनक दावा केला आहे. शिंदे हे स्वतःला अपमानित केल्याच्या दुःखातून बाहेर पडायला तयार नाहीत. 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात शिंदे व फडणवीस यांचे तोंडे दोन्ही दिशांना होती. आता फडणवीस यांचे उट्टे काढत आहेत, कारण शिंदे यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही, असे संजय राऊत यांनी शिवसेनेचे मुख्यपत्र असलेले सामना वृत्तपत्रात रोखठोक सदर म्हटले आहेत. यावेळी संजय राऊत यांनी अनेक खळबळजनक दावेही केले आहेत. आपली फसवणूक झाली असं शिंदेंना वाटतं, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. यावेळी संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा एक आमदार आणि त्यांच्यात विमानात झालेल्या संभाषणाबाबत लिहिलेले आहेत. निवडणुका तुमच्याच नेतृत्वाखाली लढवू, 2024 नंतर पुन्हा तुम्हीच मुख्यमंत्री असाल, चिंता करू नका, निवडणुकीत खर्च करा, असं आश्वासन अमित शहा यांनी शिंदे यांना दिलं होतं. शिंदे यांनी निवडणुकात प्रचंड पैसा टाकला, पण शहा यांनी दिलेले आश्वासन पाळले नाहीत व आपली फसवणूक झाली असं शिंदे यांना वाटतं, असं शिंदे यांच्या आमदारांनी सांगितल्याचं राऊत यांनी लिहिलं आहे. यावेळी खासदार संजय राऊत यांनी असंही म्हटलं की या आमदारांनी पुढे माहिती दिली ती महत्वाची आहे. त्यांचे व त्यांच्या लोकांचे फोन टॅप केले जात आहेत असं शिंदे यांना खात्रीने वाटते व दिल्लीच्या तपास संस्था आपल्या हालचालींवर पाळत ठेवून असल्याचं शिंदे यांनी संशयित आहेत. पण शिंदे यांची आता पुरती कोंडी झाली आहे. दरम्यान 3 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळवत राज्यातील सत्ता कायम राखली. यामध्ये भाजपाने सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. भाजपाने सर्वाधिक जागा जिंकूनही उपमुख्यमंत्री Eknath Shinde पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आग्रही होते, असे दावे अनेकांकडून केले जात होते. तर तुम्हाला काय वाटतं की Eknath शिंदेचं खरंच फसवणूक होत आहेत का, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.